खंडणीसाठी टिप्पर पेटवल्याची तक्रार, तिघांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. आरोपींमध्ये युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुखाचा समावेश. इसरूळ येथील घटना. chikhli तालुक्यातील इसरूळ येथे काल अठरा ऑगस्टच्या रात्री रेतीचे टिप्पर पेटवून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. टिप्पर नेमके कुणी पेटवले याबद्दलची माहिती समोर आली नव्हती, मात्र आता या बाबतीत धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. स्वतः संतापाच्या भरात टिप्पर मालकानेच टिप्पर पेटवून दिल्याचे समोर आले आहे. युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांच्यावर पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोपही करण्यात आला आहे. देऊळगाव घुबे येथील पंजाब दिनकर घुबे यांनी रीतसर तक्रार अंढेरा पोलीस ठाण्यात दिल्यानंतर संतोष भुतेकर यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनुसार पंजाब घुबे यांच्याकडे टिप्पर आहे. त्या टिप्परने ते मुरुम रेती वाहतूक करीत असतात. या टिप्परवर चालक म्हणून अमोल मुजुमले व हेल्पर म्हणून संतोष दुबे काम पाहतात. काल अठरा ऑगस्टच्या रात्री चालक व हेल्पर रेती आणण्यासाठी चिंचखेड येथे गेले होते. चिंचखेड येथून रेती घेऊन परत येत असताना इसरूळ येथील पुलाजवळ तीन ते चार लोकांनी टिप्परवर अचानक दगडफेक केली व टिप्पर पेटवून दिले. यामध्ये चाळीस लाखाचे टिप्पर जळून खाक झाल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.